जय भीम मित्रांनो, शाक्य गणराजाचा राजा शुद्धोदन व त्यांची पत्नी महाराणी महामाया यांच्या पोटी शाक्य कुळामध्ये इसवी सन पूर्व 563मध्ये Lumbini येथे बुद्धांचा जन्म झालेला होता. या राजकुमाराचे नाव सिद्धार्थ असं ठेवण्यात आलं. सिद्धार्थाच्या जन्मानंतर अवघ्या 7व्या दिवशीच त्यांची आई महामाया यांचं निधन झालं. आईचे छत्र हरवलेल्या सिद्धार्थाचा सांभाळ त्यांची मावशी व सावत्राई महाप्रजापती गौतमी यांनी केला. यामुळे राजकुमार सिद्धार्थाला गौतम या नावानेही ओळखलं जातं. राजकुमार सिद्धार्थ गौतमास आवश्यक असे सर्व शिक्षण देण्यात आलं. इसवी सन पूर्व 547 मध्ये यशोधरा या सुंदर राजकुमारीशी सिद्धार्थ गौतमाचा विवाह झाला व पुढे त्यांना राहुल नावाचा एक पुत्र सुद्धा झाला. Buddha हे नाव नाही तर ज्ञानाची उपाधी आहे. Buddha या शब्दाचा अर्थ आहे आकाशा एवढा प्रचंड ज्ञानी. बुद्धांना संबुद्ध सुद्धा म्हटलं जातं. संबुद्ध म्हणजे ज्ञान प्राप्त केलेला, स्वतःवर विजय मिळवलेला आणि स्वतः उत्कर्ष करू शकणारा महाज्ञानी Buddha. आणि समासंबुद्ध म्हणजे बुद्धत्व संबोधी प्राप्त करणारा, म्हणजेच ज्ञान प्राप्त करणारा, जो स्वतःसोबतच संपूर्ण जगाचा उत्कर्ष उद्धार करू शकणारा महाज्ञानी महाबुद्ध. बुद्धांच्या जन्मस्थानाचे उत्खनन करणाऱ्या पुरातत्वशास्त्रज्ञांना आतापर्यंतचे सर्वात जुने बौद्ध विहार सापडलेला आहे. मित्रांनो, नेपाळमधील Lumbini येथे असलेल्या मायादेवी मंदिरात उत्खननादरम्यान सापडलेले अवशेष ईसापूर्व 600 वर्षांपूर्वीचे आहेत. उत्खननात जे दिसत आहे त्यानुसार बौद्ध विहारात एक झाड होतं असं दिसून येतं. या शोधामुळे बुद्धांच्या जन्माच्या वेळी आईने झाडाची फांदी धरली होती असं सांगणाऱ्या दंतकथेला पुष्टी मिळालेली आहे. पुरातत्व शास्त्रज्ञांच्या टीमने जर्नल अँटिक्युटीला दिलेल्या माहितीमध्ये असं म्हटलेलं आहे की या शोधामुळे बुद्धांच्या जन्मतारखेबाबतचा वाद संपुष्टात येऊ शकतो. दरवर्षी लाखो बौद्ध अनुयायी लुंबिनीला जातात. जे अंदाज बांधले गेले आहेत त्यात बुद्धांचा काळ हा इसवी सन पूर्व 630 वर्षे मानला गेलेला आहे. परंतु अनेक विद्वानांनी 390 ते 340 वर्षांचा काळ हा अधिक योग्य मानलेला आहे. लुंबिनीमध्ये अस्तित्वात असलेल्या बौद्ध वास्तू इसवी सन पूर्व 300 वर्षांहून जुन्या नाहीत, जो सम्राट अशोकांचा काळ मानला जातो. या प्रकरणाच्या तळापर्यंत जाण्यासाठी पुरातत्वशास्त्रज्ञांनी मंदिराच्या आत उत्खनन सुरू केलं. उत्खननादरम्यान छप्पर नसलेली लाकडी जागा सापडली. बीमच्यावर नंतर विटांचे मंदिर सापडलं. आजपर्यंत या इमारतीच्या अवशेषांचे वय लाकूड, कोळसा, वाळूचे कण आणि इतर आधुनिक तंत्रज्ञानाच्या कार्बन डेटिंगद्वारे निश्चित केलं गेलेलं आहे. नॅशनल जिओग्राफिक सोसायटीने समर्पित आंतरराष्ट्रीय संघाचे नेतृत्व करणारे डरहॅम विद्यापीठाचे प्रोफेसर रॉबिन कोनिंघम म्हणाले, पहिल्यांदाच आम्ही Lumbini येथे पुरातात्विक दुवे शोधण्यात यशस्वी झालेलो आहोत. ही इमारत इसवी सन पूर्व 600 वर्षांपूर्वीची आहे. हे जगातील सर्वात जुने बौद्ध धार्मिक स्थळ आहे. हे बौद्ध परंपरा आणि शिक्षण यातील फरकांवर दीर्घकाळ चाललेल्या वादावर प्रकाश टाकते. सम्राट अशोकांच्या आश्रयाखाली बांधलेले धार्मिक स्थळ म्हणून अस्तित्वात असलेल्या लुंबिनीच्या संरचनेत सुधारणा झाली असावी असं पुराव्यावरून दिसून येतं.
हे स्पष्ट आहे की हे ठिकाण शतकांपूर्वी खाली गेलेलं होतं. उत्खननादरम्यान महामाया विहाराच्या मोकळ्या जागेत मध्यभागी एक झाडाची मुळे सापडली. परंपरेनुसार असं मानले जाते की राणी मायादेवीने बुद्धांना जन्म देताना झाडाची फांदी धरलेली होती. या शोधामुळे युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये समाविष्ट असलेल्या बौद्ध जन्मस्थानाचे जतन करण्यात मदत होणार आहे. ह्या अवशेषांवरून हे सिद्ध होतं की बुद्धांच्या जन्मावेळी त्यांची माता महामायाने आधार म्हणून झाडांची फांदी धरलेली होती आणि या अवशेषांवरून बुद्धांच्या जन्माचा निश्चित असा काळ अधोरेखित होतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.